हां नमस्कार, आपलं नाव काय?
अमोल बिला ठाकरे.
अमोल बिला ठाकरे. गाव?
ठाकुर्डी.
अं, दादा, तुम्ही कोणतं बियाणं टाकलं आहे?
हे Truegenic कंपनीचं निलेश पाटीलनी सांगितलं होतं, यांच्या नेतृत्वाखाली टाकलेले ते.
टाकलेलं आहे. अं, दादा, हे किती किलो बियाणं घेतलं होतं?
दहा किलोची पेटी घेतली होती.
अं, दादा, काय तारखेला टाकलं?
ते पंधरा तारखेला टाकलेले.
पंधरा नऊ दोन हजार चोवीस.
हां, चोवीस.
आणि आजची काय आहे?
जर्मिनेशन एकदम भारी, शंभर टक्के.
आज सव्वीस तारीख आहे, सव्वीस नऊ दोन हजार चोवीस.
सव्वीस तारीख आहे आज. चोवीस.
दादा, तुम्हाला जर्मिनेशन किती टक्के भेटलं आहे?
शंभर टक्के जर्मिनेशन भेटले.
आपण दाखवू शकतो शेतकऱ्यांना. आणि पूर्ण दहाच्या दहा किलो टाकलेलं आहे.
हां, दहाच्या दहा किलो टाकलेले.
हां, आणि आप शेतकऱ्यांना लॉट नंबर बी दाखवा. लॉट नंबर चोवीस एकशे सत्तावन्न, बरोबर?
हं.
अं, या ना आम्हाला एक मिनटं पुढे. अं, तुम्ही समाधानी आहेत ना बियाण्याबद्दल?
हो मग.
क्वालिटी कशी काय वाटली बियाण्याची?
क्वालिटी एक नंबर आहे.
बाकीच्या अदर बियाण्यापेक्षा जर्मिनेशन तुम्हाला किती?
जर्मिनेशन चांगलं आहे. अदर बियाण्याचं सत्तर ऐंशी टक्के जर्मिनेशन आहे, तर शंभर टक्के जर्मिनेशन आहे.
धन्यवाद आम्हाला दादा.